राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. राज्यातील दुष्काळाला शरद पवारच जबाबदार, बाळासाहेब विखे पाटीलांची टीका. लातूरात ग्रामीण भागात चोरांच्या अफवामुळे महिला वर्गामध्ये भीतीचे वातावरण. लातूरचे निवासी उपजिल्हाधिकारी विश्वंभर गावंडे यांची जालना येथे बदली. लातूर जिल्हा परिषद शाळेत ई-लर्निंग होणार, जिल्हा परिषद अध्यक्षा प्रतिभाताई पाटील. लातूर शहर महानगरपालिकेच्या वतीने नागरिकांच्या अडचणीचे तात्काळ निवारण व्हावे यासाठी महानगरपालिका आपल्या दारी हा अभिनव उपक्रम राबविण्यात येणार. आता बातमीपत्र विस्ताराने. बारामतीकरांमुळे राज्याचा पाणी, वीज आणि ग्रामीण क्षेत्रातील प्रगतीचा खेळखंडोबा झाला. 3 वेळा मुख्यमंत्रीपद, कृषी खाते, पाटबंधारे अशी महत्त्वाची खाते असूनही सिंचनाचा प्रश्न कसा सुटला नाही, मराठवाड्यात कायमचा दुष्काळ कसा राहील याचं नियोजन बारामतीकरांनी मोठ्या खुबीनं केलं असल्याची टीका काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब विखे पाटील यांनी पवारांचं थेट नाव न घेता केली आहे. बारामतीच्या भागातील उसाला पाणी कमी पडू नये यासाठी 1200 कोटी रुपयाचा भीमा स्थिरीकरण प्रकल्प हाती घेतला. तो पैसा गोदावरी खोऱ्यासाठी वापरला असता तर मराठवाड्याला पाणी प्रश्न सुटला असता, असंही विखे पाटील म्हणाले. बारामतीकर भांडणं लावून देण्यात पटाईत, पाण्यावर दुष्काळावर राजकारण करू नका म्हणणारेच काय करतात असा सवालही विखेंनी केलाय. बारामतीकरांच्या पक्षात न्याय देण्याचं धोरणच नाही. टीकेकरांचं राजकारण करणाऱ्यांनी मराठवाड्याचा पाणी प्रश्न का सोडवला नाही? टगेगिरी करणाऱ्यावर मोर्चे काढण्याची वेळ का आली? या शब्दात अजित पवारांवरही विखे पाटलांनी टीकास्त्र सोडलं. सध्या लातूर जिल्ह्याभरात भीषण दुष्काळ पसरला आहे. एकीकडे लोकांच्या हाताला काम नसल्याने कुटुंबाचा व आपला पोटापाण्याचा विषय असताना दुसरीकडे ग्रामीण भागात चोरांच्या अफवेचे पेव फुटले आहे. त्यामुळे नागरिकांना रात्र जागून काढावी लागत आहे. दरम्यान अशा अफवा पसरवणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलीस अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण यांनी दिला आहे. चोराबद्दल व्हॉट्सअपवर मेसेज फिरत आहेत. विदर्भ व सीमा भागातून मोठ्या प्रमाणात चोर आल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे अफवांना अधिक ऊत आला आहे. नागरिक रात्रभर जागे राहत आहेत. दुष्काळामुळे की काय जिल्ह्यात चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढ होत आहे. रात्रीच्या वेळी चोर आल्याची अफवा पसरताच 50 ते 60 नागरिकांचा हातात काठ्या घेऊन रात्र जागून काढावी लागत आहे. यामुळे महिलांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. अफवा पसरविणे गुन्हा असून संबंधितावर कठोर कारवाई करण्याचा इशारा पोलीस अधीक्षक डॉक्टर चव्हाण यांनी दिला आहे.
राज्यातील विविध विभागातील अधिकाऱ्यांचे बदली सत्र अजून सुरूच आहे. नांदेड येथील 2 अधिकारी बदलून बाहेर जात आहेत, तर नांदेड येथे दोघांची वर्णी लागली आहे. दरम्यान येथील जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यरत उपजिल्हाधिकारी सौ दीपाली मोतीयेळे कुलकर्णी यांच्याकडे भोकर उपविभागाचा पदभार सोपविण्यात आला आहे. मागील वर्षभरापासून महसूल विभागातील अधिकाऱ्यांच्या बदल्याबाबत गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आहे. जुलै अखेर येथील जिल्हा पुरवठा अधिकारी भागवत देशमुख यांची बदली झाली. त्या पदाचा प्रभार निवडणूक विभागाचे उपजिल्हाधिकारी अंकुश पिनाटे यांच्याकडे सोपविण्यात आला आहे. तसेच लातूरचे निवासी उपजिल्हाधिकारी विश्वंभर गावंडे यांची जालना येथे त्याच पदावर, तर भंडारा येथे भूसंपादन अधिकारी असलेले हरिश्चंद्र गवळी यांची विभाग बदलून भोकरदन जिल्हा जालना येथे उपविभागीय अधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे. नियुक्तीच्या प्रतीक्षेत असलेले उद्धव घोगे यांच्याकडे उस्मानाबाद येथे निवासी उपजिल्हाधिकारी पदाची जबाबदारी सोपविण्यात आली आहे. तर रत्नदीप गायकवाड यांची उपजिल्हाधिकारी सामान्य या पदावर हिंगोली येथे रिक्त पदावर बदली झाली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. जिल्हा परिषदच्या शाळेत यापुढे ई-लर्निंग होणार असून त्यासाठी आमदार अमित देशमुख यांनी 10 लाखाचा निधी देण्याचे आश्वासन दिले आहे. लातूर हे शिक्षणाचे माहेरघर असून त्यामुळे लातूर पॅटर्न शिक्षणाचा गाजत आहे. शिक्षणाबरोबर संस्काराचे धडे देण्याचे कार्य जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून चालू आहे. जिल्हा परिषद शिक्षकांनी अधिक चांगले काम करून शिक्षणाचा लातूर पॅटर्न निर्माण करावा असेही मत प्रतिभाताई पाटील यांनी व्यक्त केले आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा परिषद उपाध्यक्ष अण्णासाहेब पाटील यांनी केले, तर संचलन अब्दुल गालिब शेख यांनी केले. या प्रसंगी शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लातूर शहर महानगरपालिकेच्या वतीने नागरिकांच्या अडचणीचे तात्काळ निवारण व्हावे यासाठी महानगरपालिका आपल्या दारी हा अभिनव उपक्रम राबविण्यात येणार आहे. नागरिकांना आपल्या समस्या वेळोवेळी महानगरपालिकेत येऊन तक्रारीची नोंद करावी लागते, परंतु या उपक्रमाअंतर्गत महानगरपालिकेतील सन्माननीय महापौर, उपमहापौर, स्थायी समिती सभापती, परिवहन समिती सभापती, प्रभाग क्रमांक समिती सभापती, सर्व गटनेते, नगरसेवक, नगरसेविका तसेच सन्माननीय आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त सर्व विभाग प्रमुख व कर्मचारी एकाच वेळी प्रभागात उपस्थित राहून नागरिकांच्या समस्या जाणून घेणार आहेत व त्यांचे तात्काळ निवारण करणार आहेत. तसेच यावेळी विविध सोयी सुविधा प्रभागात राबविण्यात येणार असून विविध योजनेची माहिती देण्यात येऊन आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. अशा पद्धतीचा उपक्रम प्रथमच राबविण्यात येत असून याचा शुभारंभ दिनांक 7 सप्टेंबर म्हणजेच आज प्रभाग क्रमांक 7 रत्नापूर चौक लातूर येथे सकाळी संपन्न झाला आहे. हा उपक्रम अनुभवासाठी हा उपक्रम अतिशय कौतुकास्पद आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. मालदीवला पंतप्रधानांनी विमानाने पाणी पाठवलं, महाराष्ट्रात दुष्काळग्रस्त तहानलेले: नारायण राणे. सातारा हिल अर्ध मॅरेथॉनची गिनीज बुकात नोंद. लातूर जिल्ह्यात कामाची व्याप्ती पाहूनच मनरेगाच्या कामाचे नियोजन करा, जिल्हाधिकारी पांडुरंग पोले यांच्या सूचना. लातूर जिल्ह्यातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा मंगळवारी जिल्हास्तरीय मेळावा. इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करण्याची आज शेवटची तारीख, अर्थ मंत्रालयाकडून वाढवून दिलेली मुदत आज संपणार. हवामान अंदाज आज 26 अंश सेल्सिअस ते 28 अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक 8 सप्टेंबर 2015 चे हवामान अंदाज 28 अंश सेल्सिअस ते 30 अंश सेल्सिअस आहे. पावसाची शक्यता मध्यम. आजचा सुविचार: आयुष्यात जोखीम पत्करा, जिंकलात तर नेतृत्व कराल, हरलात तर मार्गदर्शन कराल. गंगाधर संगेवार. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. राज्यातील दुष्काळाला शरद पवारच जबाबदार, बाळासाहेब विखे पाटीलांची टीका. लातूरात ग्रामीण भागात चोरांच्या अफवामुळे महिला वर्गामध्ये भीतीचे वातावरण. लातूरचे निवासी उपजिल्हाधिकारी विश्वंभर गावंडे यांची जालना येथे बदली. लातूर जिल्हा परिषद शाळेत ई-लर्निंग होणार, जिल्हा परिषद अध्यक्षा प्रतिभाताई पाटील. लातूर शहर महानगरपालिकेच्या वतीने नागरिकांच्या अडचणीचे तात्काळ निवारण व्हावे यासाठी महानगरपालिका आपल्या दारी हा अभिनव उपक्रम राबविण्यात येणार. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.